Shirur तालुक्यातील प्लॉटिंग व्यवसायाच्या माध्यमातून सर्वसामान्य हजारो कुटुंबांच्या घराचं स्वप्न साकार करणार आहेत. परवडणाऱ्या दरामध्ये हक्काची जागा उपलब्ध करून देणारे आरंभ प्रॉपर्टीचे चेअरमन नवनाथ भुजबळ यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत उपचार आणि सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन आरंभ प्रॉपर्टीज ऑफिस कार्यालयाच्या आवारात करण्यात आलं होतं.
नवनाथ शेठच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी त्यांनी जे हे शिबिर ठेवलं ते खूप छान वाटलं. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी माझ्या मणका आणि डोळे चेक केले, मणक्याचा एक्सरे काढला. खूप सेवा चांगली होती या ठिकाणी. धन्यवाद त्यांना. आम्हाला ग्रामीण भागामध्ये सुविधा सगळ्या उपलब्ध नसतात आणि आम्हाला जाणं शक्य नसतं आणि ही सुविधा आम्हाला या ठिकाणी मिळाली. खूप चांगलं झालं. खूप चांगली सुविधा होती या ठिकाणी.
वाढदिवसाच्या निमित्ताने परिसरातील सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, व्यापार क्षेत्रातील अनेक नामवंत व्यक्तींनी येऊन शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या आयोजित करण्यात आलेल्या मोफत सर्व रोग निदान शिबिराला नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद लाभलाय.
नमस्कार, मी शिवाजी शिंदे, आशीर्वाद ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष. कासारी फाट्यावर गुरुकुल वसतिगृह आहे, त्यामध्ये गरीब निराधार मुलांचा सांभाळ होत आहे. तर या ठिकाणी नवनाथ शेठ भुजबळ यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी आगळा वेगळा कार्यक्रम करून समाजातील जे गरीब जे विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्यासाठी, आमच्या गुरुकुल वसतिगृहातील विद्यार्थ्यासाठी विशेषतः त्यांनी मोफत अशी हेल्थ चेकअप ठेवलेली आहे आणि त्यांचं पूर्णपणे निशुल्क असं हेल्थ चेकअप झालेलं आहे. त्याबद्दल या मुलांना नाश्त्याची सोय, त्याचप्रमाणे गोळ्या, औषध्या, तसेच एक्सरे अशी बरेच प्रकारची त्यांनी सुविधा दिलेली आहे. त्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष या नात्याने नवनाथ शेठ भुजबळ सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा देऊन भुजबळ मित्र परिवारांनाही खूप असे आभार मानतो त्यांचे. याबद्दल त्यांनी आमच्या गुरुकुल वसतिगृहातील विद्यार्थ्यासाठी हेल्थ चेकअपची व्यवस्था केल्याबद्दल धन्यवाद.
शिबिरामध्ये मेडिसिन विभाग, अस्थिरोग विभाग, नेत्ररोग विभाग, दंतरोग विभाग, विविध आजारांची विभागनिहाय व्यवस्था करण्यात आली होती. हृदयरोग, मधुमेह, उच्चदाब, रक्तदाब, मेंदूचे विकार, अर्धांगवायू, थायरॉइड, पोटाचे आणि आतड्याचे विकार, लिव्हर किडनीचे आजार, दमा, संधिवात, रक्ताचे आजार, हाडांचे आजार, मणक्याचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मोतीबिंदू, डोळ्यांचे आजार, दातांचे विविध आजार, मोफत रक्त लघवी तपासणी, एक्स रे, ECG असे मोफत उपचार देखील उपलब्ध असल्याने नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
अर्जुन पंढरनाथ रायकर, पिंपरी सांडस.
कशासाठी आले होते तुम्ही इथं?
डोळ्यासाठी, डोळे.
हां. आरोग्य शिबिर कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर, भारती जोरात, सार्थ अभिमान, एक नंबर, म्हणजे सगळ्या बाजूने.
तुम्हाला डॉक्टरकडून काय काय सेवा भेटल्या?
डोळे तपासणी चांगली पद्धतीने, औषध गोळ्या सगळं मार्गदर्शक चांगलं, सगळ्या सुविधा व्यवस्थित सगळ्या बाजूनी.
ह्याच्याबद्दल आपण समाधानी आहात का?
हा.
समाधानी आहात का?
हा, पूर्ण समाधानी, 100%.
बरं, आता तुम्हाला गॉगल वगैरे, चष्मा वगैरे दिला का?
देत्यान, थांबा म्हणले, गर्दी आहे तिथे.
बरं बरं बरं.
देतो म्हणले. देत्यान.
आणि औषधोपचार?
मिळणारच आहे.
औषधोपचाराबाबत?
हा, सगळं सगळं व्यवस्थित.
ठीक.
सगळं पद्धतशीर, काही का अजिबात कुठली कमतरता नाही का, छान पद्धतीने सेवा.
ग्रामीण भागामध्ये अनुभवी डॉक्टर असणारे सुसज्ज हॉस्पिटल नसल्याने आणि उपचार हे खर्चिक असल्याने अनेक आजारावर नागरिक चालढकल करत असताना कॅम्पच्या आयोजनामुळे मोफत उपचार होत आहेत. या शिबिराचा मोठ्या प्रमाणात नागरिकांना लाभ झाल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलं. या शिबिराला आरोग्य मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या अनुभवी डॉक्टरांचे आणि नवनाथ भुजबळ मित्र परिवाराचे विशेष सहकार्य लाभलं.